नमस्कार मंडळी, आजच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी खूप खास आहे, कारण ऋतूबदल जसे होत असतात त्याप्रमाणे ऋतूप्रमाणे खाणारे खूप काही काही खास पदार्थ असतात. तर हिवाळा असो, पावसाळा असो किंवा बदलत्या ऋतूचा मधला काळ असो, त्यासाठी ही एकदम खास आणि उत्तम रेसिपी आहे, अर्थात रामबाण उपायच म्हणा. तर आज करतोय आपण आलं बदामाच्या वड्या. याच्यासाठी मी साधारण पाव ते दीड पाव इतकं आलं घेतलं आहे. त्याला आधी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यातलं माती बिती काढून घ्यायची, मग त्याला सोडणीने छान सोलून त्याची सालं काढून घ्यायची, तुकडे करायचे आणि मिक्सरला घालायचे. मिक्सरला जर नीट पेस्ट होत नसेल तर थोडं पाणी घालून ही पेस्ट केली तरीही चालेल. त्याच्यासोबतच एक वाटी आल्याची ही पेस्ट आणि एक वाटी बदामाची पावडर, त्याच्यानंतर 1.5 वाटी साखर असं मी प्रमाण घेतलेलं आहे. साखर तुम्ही समप्रमाणातही घेऊ शकता. तुमच्याकडे बदामाची पावडर मिळत नसेल तर तुम्ही बदाम गरम पाण्यात भिजत घाला थोडासा अर्धा एक तास आणि त्याची पूड तुम्ही किंवा पेस्ट त्याची आल्यासोबतच करून घेऊ शकता. हे तिन्ही जिन्नस तुम्ही एकत्र मिक्सरला बारीक करून मग तुम्ही पॅनमध्ये घातलेत तरीही चालणार आहे, वेगवेगळे घातलेत तरीही चालणार आहे. आता याच्यासाठी नॉनस्टिक पॅन घेणं पण महत्त्वाचं आहे आणि सिलिकॉनचा स्पॅच्युला घेणं पण खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे हे अजिबात चिटकणार नाही आणि नीट लक्षपूर्वक आपली रेसिपी होणार आहे. तर पॅनमध्ये 1-1.5 चमचा तूप घालायचं, त्याच्यानंतर आल्याची पेस्ट, बदाम पावडर आणि साखर एकत्रच घालायची. मस्तपैकी त्याला छान ढवळत राहायचं. साखर विरघळली पूर्णपणे, मिश्रण पातळ झालं की त्याच्यामध्ये मी 3 ते 4 चमचे घरची साय घातलेली आहे दुधावरची. ती जरुरी आहे कारण खूप मस्त टेक्स्चर या वडीला मिळतं आणि स्वाद अप्रतिम लागतो. म्हणजे आलेपाकाच्या या वड्या जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने केल्यात तर कधीकधी मुलं ती खायला काकू करतात किंवा मोठी माणसंसुद्धा, पण या पद्धतीने जर तुम्ही आलं बदामाच्या वड्या केल्यात तर त्या आणखी खास लागतात आणि मुलं ती आवर्जून मागून मागूनसुद्धा खातील, इतकी याची अप्रतिम चव होते. आता या प्रक्रियेमध्ये किंवा या पदार्थामध्ये फक्त या सगळ्या मिश्रणाला ढवळत राहणं एवढंच एक पेशन्सचं महत्त्वाचं काम आहे. त्याच्यामुळे यालाच थोडासा वेळ लागतो, पण अतिशय सोपी कृती आहे. बाकी ही साधारण 20 मिनटं किंवा 25 मिनटं या प्रक्रियेला आपल्याला लागू शकतात. सतत ढवळत राहणं आणि मंद आचेवर ढवळत राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर सगळं मिश्रण एकदम आळून आलं, घट्ट झालं की आपण गॅस तर बंद करायचाच आहे, पण तो पॅन पण उचलून ठेवायचा त्या गॅसवरनं आणि लगोलग पटकन ही क्रिया करायची आहे. एका ताटलीत किंवा ज्याच्यात तुम्ही वड्या थापणार आहात त्याला पटकन तुपाचा हात लावायचा आधीच आणि मग वड्या लगेच आकार पाडून घ्यायचा आणि आपल्या ह्या खुटखुटीत आले बदामाच्या वड्या तयार आहेत. एकदम छान होतात, रंगही सुरेख आलेला आहे आणि चव तर तुम्हाला काय वर्णन करून सांगू मी, इतकी अप्रतिम झालेली आहे. म्हणजे तुम्ही पहिल्यांदाही जरी करायला घेतला तर एवढ्या प्रमाणात अजिबात बिघडण्याचं काहीही कारण नाही आहे. 20-25 अशा मस्त छान छोट्या आकाराच्या वड्या तयार होतात आणि अप्रतिम लागतात. अतिशय हेल्दी आहे. म्हणजे पारंपरिकतेला आपण आज थोडासा आधुनिक टच दिलेला आहे. अशा या आलं बदामाच्या छानशा वड्या आहे. नक्की या पद्धतीने करून बघा. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र चॅनलला विसरू नका. आपलं चॅनल आहे Marathi Kitchen in America, Janije Yadnyakarma. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.